कसल्या भारी साड्या आल्यात बघा. लग्न सराई, बारसे, वास्तुशांती, विविध कार्यक्रमांमध्ये वेअर करण्यासाठी हलक्या फुलक्या आणि न फुगणाऱ्या अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या आणि प्रॉपर जरीकाम असणाऱ्या या अशा सुंदर साड्या आराध्या कलेक्शन, विजयनगर, सांगलीमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. तेही मार्केटपेक्षा कमी दरात, होलसेल रेटमध्ये या साड्या तुम्हाला सर्वांना मिळणार आहेत. मी साड्या दाखवतो बघा. अत्यंत अप्रतिम, देखण्या आणि सुंदर अशा साड्या आहेत. मार्केटमध्ये 2000, 2200 रुपये या किमतीला या साड्या अवेलेबल आहेत, परंतु आपल्या ग्राहकांसाठी खास offer रेटमध्ये या सॉफ्ट साड्या फक्त आणि फक्त 1250 रुपयेमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. सुंदर असा डार्क कलर शेड अवेलेबल झालेला आहे. किती सुंदर अशा या साड्या, प्रॉपर जरीकाम आहे, गोंड्याचं वर्क आहे. आराध्या कलेक्शन, विजयनगर, सांगली.
आराध्या कलेक्शन, विजयनगर, सांगली. मनमोहक, आकर्षक, सुंदर साड्या होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण. नवीन व्हरायटी, नवीन डिझाईन, फ्रेश कलर. 10,000पेक्षा अधिक साड्यांचा स्टॉक एकाच ठिकाणी. एकावर एक काठपदर साडी फ्री. वर्षभर विविध offer आणि भरघोस डिस्काउंट. या, बघा आणि मनपसंत साड्या खरेदी करा स्वस्तात मस्त. आजच भेट द्या आराध्या कलेक्शनला. संपर्क: सौ सुनयना घोरपडे.